म्हणजे मला आठवते की ज्या वेळेला शाळेत होतो, नववी दहावीचा विषय, त्यावेळेला हे ड्रग्ज भारतात आलं आणि त्यावेळेला दूरदर्शन असताना कसोटी नावाची एक मालिका त्याच्यावरती अवेअरनेससाठी बनली गेली तेव्हा. आता तेव्हा म्हणजे 1990, 89, 90, 91, बरोबर, त्या काळापासून आतापर्यंत आपण किती अवेअर झालो. सिनेमे बनले पाहिजेत सर अशा विषयावरती, ऍटलिस्ट काही नाही तर 10 लोक तर शहाणी होतील. वेगळा म्हणजे मांडण्याची पद्धत वेगळी, थोडं विषय तोच पण मांडण्याची पद्धत वेगळी, एवढंच त्यांचं हे आहे. कारण हा विषय आता खूप भयानक आहे सध्या. तुम्ही तर टेकडी बिकडी तर सोडून द्या, म्हणजे तुम्ही ते केलं, परंतु जर आता यांनी सांगताना सरांनी एक गोष्ट सांगितली की महाविद्यालयीन मुलं नव्हे, हे शाळेपर्यंत आहे प्रकरण. म्हणजे आता 8वी 9वी 10वी त्या शाळेतल्या मुलांचं रोज रोज घरी दप्तर तपासलं पाहिजे आपण पालक म्हणून, अशी आता भयानक परिस्थिती आहे. सो आता हे अवघड आहे, आपण अवेअरनेस करणं आपल्या हातात आहे आणि जास्तीत जास्त लोक याच्यापासून लांब कसे राहतील याच अशा विषयावरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला.
एकदम कॉलेजमध्येच ह्याचं घेतलं.
नाही आहे महाविद्यालयीन याच्यावरच, परंतु तुम्ही म्हणतात तसं व्यसन आता फरक आहे. जसं तुम्ही ते व्हाईटनर किंवा दुसरी व्यसनं, सिगारेट असेल किंवा गांजा असेल, ह्याला वेळ लागतो थोडा याचं हे करायला. पण ड्रग्ज नावाचं जे प्रकरण असं आहे की त्याला सवय नाही लागत, एकदा घेतलं नाही ते घेतलंच की मग पुन्हा घेणंच आहे. म्हणजे मग ते रिहॅब बिहॅब तो खूप मोठा तोटा आहे याचा, त्याची प्रोसेस हा वेगळा विषय. आणि ड्रग्ज त्याच्यामुळं त्यांनी स्पेशली ड्रग्ज आणि महाविद्यालयीन मुलं याच्यावरतीच तो फोकस केलाय जास्तीत जास्त. अंमली पदार्थ आणि अंमली पदार्थाला बळी पडणारी तरुण पिढी याच्यावरती सस्पेन्स थ्रिलर असा असलेला एक सिनेमा वायकर साहेबांनी केलेला आहे. सर्वच टीम त्याच्यात नवीन आहे. त्या रेश्मा वायकर या त्यांच्या मिसेस त्याच्यात लीड करतायत. म्हणजे एक भक्कम स्त्री, एक खंबीर स्त्री कशी असते त्याचं एक कॅरेक्टर त्यांनी त्या सिनेमाच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणले. त्यांचे चिरंजीव आणि बाकी योगेश सोमन आहे, अनिल नगरकर आहे, मीर सरोवर आहे, अशी खूप कलाकार मंडळी तुम्हाला या सिनेमामध्ये वेगवेगळ्या भूमिकेत दिसतील. मी स्वतः याच्यात एक पोलीस अधिकाऱ्याची भूमिका केलेली आहे. आणि 13 तारखेला हा एक विषय अंमली पदार्थ आणि त्याला बळी पडणारी तरुण पिढी या अवेअरनेससाठी सोशल कॉज घेऊन केलेला हा सिनेमा तुमच्यासमोर येतो. तर मी जास्तीत जास्त प्रेक्षकांना विनंती करीन की हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन बघा, जास्तीत जास्त लोकांना सांगा, जास्तीत जास्त लोकांनी हा सिनेमा पहा. Thank you.
Namaste, me Reshma Waikar, Shreyans arts and motion picture या बॅनरखाली शातीर नावाचा चित्रपट 13 जून रोजी प्रदर्शित होत आहे. तर हे ड्रग्सचं जे स्कॅन्डल समाजामध्ये पसरत आहे त्यावरती आधारित ही मूव्ही आहे. आणि एक महिला जिद्द मनात आणली, महत्त्वाकांक्षा मनात ठेवली, आत्मविश्वास दाखवला तर ते कसं त्याला कसा आळा घालू शकते आणि ते कसं उघडकीस आणू शकते याच्यावरती हे आहे. तर माझी प्रेक्षकांना विनंती आहे की सर्वांनी 13 जूनला चित्रपटगृहांमध्ये जाऊन हा चित्रपट पाहावा. धन्यवाद. मी या चित्रपटामध्ये आकांक्षाचं कॅरेक्टर केलेलं आहे. कॉलेजला जाणारी मुलगी आहे आणि ही सस्पेन्स थ्रिलर आहे. तर तिचे फ्रेंड्स याच्यामध्ये कसे हे होतात, त्यांच्यावरती पण कसा इम्पॅक्ट होतो आणि ते हे ड्रगचं स्कॅन्डल कसं ती उघडकीस आणते, तर याच्यावरती ती मूवी आहे.
ॲक्च्युली चित्रपटाला नाव काय द्यायचं याच्यावरती बराच खल झाला की मराठीमध्ये थोडं कॅची नाव असावं आणि त्या नावातून आपल्याला काहीतरी मेसेज देता आला पाहिजे. आता शातीरचा मराठीत आपण धूर्त असा त्याचा अर्थ होतो, काय? तर धूर्त असा फक्त ठेवला तर तो कॅची नाही होणार. मग त्याला रिलेटेड वर्ड्स शोधले तर ते शातीर मिळालं आणि माझ्या सुदैवाने ते नाव अवेलेबल होतं चित्रपट महामंडळात, कोणी रजिस्टर केलेलं नव्हतं, मग ते घेतलं.
टायटल
सो तुमच्याकडे आलेल्या एखाद्या केसचा संदर्भ आहे या स्टोरीला, काय आहे थोडं थोडक्यात सांगा, सस्पेन्स न सांगता थोडं सांगू शकतो.
ॲक्च्युली समाजात काही गोष्टी चालतात त्या डोळ्याने पाहिलेल्या आहेत, काय, त्यामुळं डिटेलमध्ये तर मला काही सांगता येणार नाही, कारण कुठलीच कथा ही एकदम ते तो बायोपिक नाहीये. फक्त आधार घेतलेला आहे की समाजात ड्रग्ज घेतले जातात, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त सध्या तरुण मुलं जात आहेत. तर ते पाहिल्यानंतर कुठंतरी वाटलं की आपल्याला चित्रपट करायचा तर वेगळा विषय काहीतरी असावा आणि तो वुमेन सेंट्रिक पण त्याच्यामुळे ठेवला की हा समाजापर्यंत पोहोचला पाहिजे आणि पालकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, की एक महिलांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, की ज्या गृहिणी आहेत, त्यांची मुलं आहेत, ती मुलं जाऊन पुढे जाऊन त्यांना जो त्यांना फेस करावा लागणार आहे तर ते व्हायला नको. तो अवेअरनेस वाढवण्यासाठी आपण वुमेन सेंट्रिक.
खरं तर हा सस्पेन्स आहे, सिनेमा थ्रिलर आहे, परंतु सोशल विषय तोच आता जो त्यांनी तिथं दिसलाय तुम्हाला की जी आता तरुण पिढी आहे ती हे ड्रग्ज, दारू किंवा इतर जे काही नशेच्या गोष्टी आहेत याच्या कशी अधीन गेली किंवा जातीये त्याच्यावरतीच हा प्रकाश टाकणारा सिनेमा आहे. फक्त त्याला <clears throat> सगळी टीम नवीन आहे आणि त्यांनी तो सस्पेन्स आणि थ्रिलर पद्धतीने थोडं वेगळ्या पद्धतीने समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ते तळजाई टेकडी नव्हती, ती ARAची टेकडी होती. ते आता ते सगळ्यांनाच माहिती आहे, खरं तो काही विषय नाही, परंतु सोशली मी व्यसनमुक्तीवरती काम करतच असतो, त्यामुळं हा जो सिनेमा आहे, जेव्हा वायकर साहेबांनी मला सांगितलं की अहो सर असा असा ड्रग्ज आणि हे, तर हा सोशल अवेअरनेसचा एक विषय आहे, त्यामुळं ताबडतोब त्याला हो म्हटलं मी. त्याच्यात एक पोलीस अधिकाऱ्याची भूमिका केली आहे मी आणि एक छान सिनेमा बनवला आहे त्यांनी. सगळी नवीन टीम आहे, तुम्ही लोकांनी जास्तीत जास्त सहकार्य केलं तर तो जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि मगाशी त्यांनी सांगितलं तसंच आहे की एकमेकांमधली स्पर्धा टाळावी म्हणून थोडं पुढे पुढे घेत गेलं, कारण एका वेळेला मोठे मोठे दोन दोन तीन तीन सिनेमा असतील तर चौथ्या सिनेमावरती अन्यायच होतो. <clears throat> आणि आता तो एक कॉर्डिनेशनचा भाग आहे, त्यामुळे आता 13 जून ही तारीख फायनल आहे.
मध्ये माझा हे फर्स्ट, हे माझी डेब्यू फिल्म आहे. तर ॲज अन एक्सपिरियन्स हे खूप वेगळा नवीन होता, अनएक्सपेक्टेड एक्सपिरियन्स होता. पण माझे सिनियर होते सगळे, सरांचं पण विजन होतं, तर त्यामुळे मला एक चांगली हेल्प भेटली. माझ्या कॅरेक्टरचं नाव बगळ्या आहे. तर तो एक नटोरियस मुलगा दाखवला आहे आणि तो असाच तुम्हाला दिसेल की जो एक कॉमिक फन थोडासा घेऊन येतो या मूवीमध्ये.
मी वेद बालशंकर. शातीर या चित्रपटात मी संग्रामचं कॅरेक्टर केलेलं आहे. तर शातीर हा चित्रपट ऍक्च्युली लोकांनी का बघावा असं सरांनी मगाशी विचारलं. तर नॉर्मली आजकाल काय होतं की आपल्या भोवताली भरपूर गोष्टी घडत असतात चुकीच्या, पण आपल्याला वाटतं की ही गोष्ट आपण करू शकतो की नाही किंवा याच्या विरुद्ध कसा लढा द्यायचा. पण या चित्रपटातून एक महिला काय करू शकते आणि ती कसा बदल घडू शकते, तर हे दाखवण्याचा प्रयत्न यामधून आमच्या दिग्दर्शकांनी, लेखकांनी केलेला आहे. म्हणून शातीर हा का वेगळा आहे ते यासाठी.
रमा नाडगौडा. मी या सिनेमात नायिकेची मावशी आहे आणि घरीदारी मावशीचं जे काम आहे तेच ती तिथेही करते, तिची काळजी करणं. Thank you.